आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. प्रजासत्ताक दिनी सामूहिक कवायत कार्यक्रम फोटो व व्हिडिओ स्कूल पोर्टलवर अपलोड करण्याबाबत बंधनकारक दोन महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. त्या परिपत्रकाचे थोडक्यात स्पष्टीकरण आपण पाहणार आहोत. कुठे व्हिडिओ अपलोड करायचे, फोटो अपलोड करायचे ते आपण सविस्तर पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. नित्य नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शिक्षण संचालनालयाचा महत्त्वपूर्ण आदेश. राज्यातील सर्व शाळांमध्ये दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी साजरा होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांसाठी देशभक्तीपर गीतावर सामूहिक कवायत संचालन कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असून या कार्यक्रमाचे फोटो व व्हिडिओ स्कूल पोर्टलवरील मुख्याध्यापक लॉग इनमध्ये अपलोड करणे बंधनकारक असल्याचे निर्देश शिक्षण संचालनालयाने दिले आहेत. याबाबत महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालयाने दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी महत्त्वाचे व कालमर्यादित परिपत्रक ईमेलद्वारे निर्गमित केले आहे. परिपत्रकानुसार राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये हा कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. पूर्वीच्या शासन आदेशाचा संदर्भ. या उपक्रमासंदर्भात यापूर्वी शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या परिपत्रकाचा व आदेशाचा संदर्भ देण्यात आला आहे. दिनांक 31 डिसेंबर 2024, 19 जुलै 2025, 23 जुलै 2025, 25 जुलै 2025, 26 नोव्हेंबर 2025 तसेच 4, 15 व 31 डिसेंबर 2025 रोजी निर्गमित आदेशानुसार सामूहिक कवायत कार्यक्रमाबाबत सविस्तर सूचना देण्यात आल्या होत्या. स्कूल पोर्टलवर माहिती अपलोड करण्याचे स्पष्ट निर्देश शिक्षण संचालनालयाने स्पष्ट केले आहे की सामूहिक कवायत कार्यक्रमाचे फोटो व व्हिडिओ स्कूल पोर्टलवर मुख्याध्यापक लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या फॉर्ममध्येच अपलोड करावेत. यासाठी गुगल फॉर्मचा वापर बंद करण्यात आला असून माहिती भरण्याची प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी NIC Pune यांच्या माध्यमातून स्कूल पोर्टलमध्येच फॉर्म उपलब्ध करून देण्यात आला आहे. सर्व स्तरावर अंमलबजावणीचे आदेश. ह्या आदेशानुसार विभागीय शिक्षण उपसंचालक, जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक महानगरपालिका शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक, उपशिक्षण अधिकारी, गट शिक्षणाधिकारी यांनी आपल्या अधीनस्थ सर्व शाळांच्या मुख्याध्यापक व प्राचार्यांना स्पष्ट सूचना देऊन कार्यक्रमाचे फोटो व व्हिडिओ वेळेत स्कूल पोर्टलवर अपलोड होतील याची दक्षता घ्यावी असे निर्देश देण्यात आले आहेत. शालेय विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना वृद्धिंगत करण्याचा उद्देश प्रजासत्ताक दिनानिमित्त एकाच वेळी राज्यभरात आयोजित होणाऱ्या ह्या सामूहिक कवायत कार्यक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, शिस्त व एकात्मता व राष्ट्रीय भावना वृद्धिंगत करण्याचा शासनाचा उद्देश आहे. ह्या उपक्रमाचे योग्य दस्तऐवजीकरण होण्यासाठी फोटो व्हिडिओ अपलोड करणे आवश्यक असल्याचे शिक्षण विभागाने नमूद केले आहे. डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक, तसेच सचिंद्र प्रताप सिंह आयुक्त शिक्षण महाराष्ट्राचे पुणे. हा व्हिडिओ व्हिडिओ उपयोगी वाटत लाईक, शेअर आणि Akil Tamboli sir classes चॅनलला सबस्क्राईब करा. 20 जानेवारी 2026चे कशा पद्धतीने व्हिडिओ अपलोड करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. 22 जानेवारी 2026चे महत्त्वपूर्ण परिपत्रक, संपूर्ण सूचना याच्यामध्ये दिलेल्या आहे. थोडक्यात स्पष्टीकरण आपण बघितलेले आहे. हे दोन्ही परिपत्रक Akil Tamboli sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली लिंक तिथून डाउनलोड करू शकता.